Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत गुळपोळी. हे आपण संक्रांतीनिमित्त बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: एक वाटी कूट घेतले, शंभर ग्रॅम तीळ, शंभर ग्रॅम गूळ, दोन चमचे तूप, मीठ, दोन चमचे बेसन पीठ, जायफळ आणि वेलदोड्याची पूड. आता गुळाची पोळी करायची म्हटल्यानंतर आपल्याला पहिल्यांदा हे तीळ भाजून घ्यायचे आहे. एक दोन मिनिटासाठी तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाले की याला आपण मिक्सरला लावून घ्यायचे. आपण तयार शेंगदाण्याचं कूटच घेतलेलं आहे. शेंगदाणे मी चांगले भाजून त्याची सालं काढून मिक्सरला लावून बारीक करून घेतलेलं आहे. आता हे तीळ चांगले भाजलेले आहेत. आता आपण एकाला प्लेटमध्ये काढून घेऊया आणि हे थंड झाले की मिक्सरला लावून घेऊया. आता हे तीळ थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचे, याची पावडर करून घ्यायची आहे. आता आपण तीळ एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहे. आता बेसन घ्यायचं आहे, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी हे एक चमचा तूप घालणार आहे. त्यामध्ये हे दोन चमचे बेसन भाजून घेणार आहे. हे बेसन चांगलं खमंग भाजून घ्यायचं आहे. हे बेसन घातल्यामुळे पोळीला छान चव येते. त्याचं सारण पण खूप छान लागतं एकदम. आणि आपलं सारण पूर्ण पोळीपर्यंत काटापर्यंत जातं. त्यामुळे हे बेसन दोनच चमचे घालायचे अडीच वाट्या पिठासाठी. हे आपण सारणात वापरणार आहोत. पिठामध्ये पण आपल्याला दोन चमचे सारण वापरायचं आहे. आता तीळ बारीक करून घेतलेले आहेत. आता आपण एकाही ताटामध्ये काढून घेऊया. एकदम बारीक केलेले ते, म्हणजे पोळी फुटणार नाही. अशा पद्धतीने एकदम बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट आणि गूळ घालायचं आहे. हे शेंगदाण्याचं कूट आहे, तुमच्या आवडीनुसार याचा तुम्ही वापरू शकता. गूळ घालायचं आहे, चवीनुसार गूळ घाला. जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही जास्त गूळ वापरा. मी हा शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, म्हणजे तीळ शंभर ग्रॅम आणि गूळ शंभर ग्रॅम दोन्ही समान माप घ्यायचं आहे.
यामध्ये जायफळ वेलची पूड घालायची आहे. यात मीठ पण घातलेलं आहे, यामुळं सारणाला खूप छान चव येते. आणि आपण हे भाजून घेतलेलं बेसन यामध्ये घालायचं आहे. यामध्ये जरा तूप जास्त झालेलं आहे तरी पण काही हरकत नाही, ते सर्व मिक्स होऊन जातं. हे आपण एकजीव करून घ्यायचं आहे सगळं आणि परत हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे. गूळ एकदम बारीक करून घ्या, तुम्ही किसून घेतलात तरी पण चालेल गूळ. आणि हा तसाही हे सगळं मिक्सरला लावल्यानंतर पूर्ण बारीकच होतं. तर आपण हे मिक्सरला लावून घेऊया. या वाटीने ही अडीच वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण पीठ मळून घेऊया. अगदी थोडं थोडं पाणी घालायचं आहे. कणिक अशी घट्टच मळून घ्यायची आहे, एकदम पातळ करायची नाही आहे. घट्ट कणिक केल्यामुळं सारण आपलं फुटत नाही, बाहेर येत नाही, व्यवस्थित पोळी लाटली जाते. हे अशा पद्धतीनं पीठ मळून झालेलं आहे. ही आपली अशी कणिक तयार झालेली आहे. एवढी घट्ट करायची आहे, जास्त मऊ मळायची नाही आहे. आणि आपण याला आता तुपाचा हात लावून झाकून ठेवूया दहा मिनिटासाठी. तर कणिक भिजून दहा मिनिटं झालेले आहे. असा मी त्यातला एक गोळा घेतलेला आहे. त्याची आपण पारी तयार करायची आहे अशी, त्या पद्धतीने पारी तयार करायची आहे. ही अशी पारी तयार करून घेतलेली आहे. आता यामध्ये आपण सारण भरायचं आहे. सारण भरपूर घाला, म्हणजे काटापर्यंत जाईल. दाबून भरायचं आहे सारण यामध्ये. असं दाबत जायचं आहे, म्हणजे बाहेर येणार नाही आहे.
अशा पद्धतीने हा गोळा तयार करून घेऊन आता आपण याला लाटून घेऊया. थोडंसं नकळत पीठ लावायचं याला. आता याला थोडंसं नकळत पीठ लावलेलं आहे. अशा पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची. अशा सगळ्या पोळ्या मी करून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय काटापर्यंत पुरण चाललेलं आहे. त्यातलं सारण हे बेसन पीठ घातल्यामुळं सारण शेवटपर्यंत जातं. तुम्ही सारणामध्ये पण बेसन पीठ घाला आणि पीठ मळतेवेळी पण त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घाला. आता इथं मी तवा आधीच गरम करत ठेवलेला आहे, त्यावरती तूप सोडायचं आहे. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेलही लावलात तरी चालेल. आणि यावरती आता आपण पोळी भाजून घ्यायची. आता ह्या पोळीला वरून पण तूप लावायचं आहे आणि पोळी परतून घ्यायची. परतताना सावकाश परतवा. तुम्ही बघू शकताय किती छान आणि खुसखुशीत झालेली आहे पोळी. अगदी मंद आचेवरती भाजून घ्या. वरून पण तूप लावा. तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल लावा, पण तुपामुळे पोळी खूप म्हणजे खूप छान लागते. या संक्रांतीला तुम्ही खास संक्रांतीसाठी स्पेशल बनवा ही गुळपोळी. अशा मी ह्या सगळ्या पोळ्या बनवून घेणार आहे. आता ही पोळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आपली ही तीळ गुळ पोळी तयार झालेली आहे. बघू शकताय तुम्ही किती छान आणि खमंग खुसखुशीत झालेली आहे. जर ही गुळपोळीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.